Hi everyone, welcome back to my channel. हा व्हिडिओ आजचाच आहे, शुक्रवारचा. मला ॲक्च्युली डिनरकरता मुगाच्या डाळीचे डोसे बनवायचे होते. तर मी मूग डाळ साधारण 4 वाजता भिजत घातलेली. ह्याला चांगलं धुवून ठेवलेलं म्हणजे बस, आणि त्याला एक दीड तास पडू दिलं. आणि त्याच्यानंतर मला हे एवढ्या भाज्या सगळ्या टाकायच्या होत्या. त्याच्यात मी कोबी, गाजर आणि बीट थोडंसं कलर येण्याकरता पनीर घेतलं होतं. आणि यात आता मी तेलामध्ये थोडीशी तीळ टाकले, पांढरे तीळ. त्याच्यानंतर लसूण टाकला बारीक चिरलेला, कांदा टाकला उभा चिरलेला. आणि आता मी या सगळ्या भाज्या यात घालणार आहे. पनीर न घालता बाकी सगळ्या भाज्या मी यात घालणार आहे. थोडेसे सॉटे करणार आहे मी याला तेलावर. ॲक्च्युली हायमध्ये थोडंसं तुम्ही म्हणाल तर, पण सतत हलवत राहा, कारण नाही तर जळालेला वास चांगला नाही लागत. सो हे मी आता कोबी टाकला, गाजर टाकला आहे, आता बीटही टाकेन. थोडंसं बारीक चिरलेलं मी किसलेलं आलं टाकलं आहे, किसलेलं आलं. सो तेही चवीला छान लागतं. सो बस हे थोडंसं सॉटे करणार आहे. याच्यात मी जिरा पावडर आणि मीठ, बस या दोनच गोष्टी घालते आहे. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. मी घातलेल्या, पण फार क्वचितच घातलेली मी मिरची. आणि बस आता मी ते मुगाच्या डाळीच्या ह्याच्यात थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ दोघांमध्ये आहे, त्याच्यामुळे बेतानी घाला तुमच्या आवडीनुसार, म्हणजे जास्त खारट होता कामा नये. आणि बस हे थोडा वेळ सॉटे करेन आणखीन. आता मी इथे हे बघा जिरे पावडर टाकली आहे आणि मीठ थोडंसं बस. आणि जेव्हा मी डोसा बनवायला घेईन, त्याच्यावर जेव्हा मी स्टफिंग टाकेन तेव्हा थोडासा चाट मसाला भुरभुरा त्याच्यावर, म्हणजे याच्याने चव खूपच छान लागली. इतका छान लागत होता हा डोसा, अगदी जसं आपण बाहेर स्प्रिंग डोसा जसं खातो तसा लागत होता, अगदी त्याच्यासारखा. पण जास्त बटर वगैरे मी काही वापरत नाही, त्याच्यामुळे बस हा हेल्दी व्हर्जन होता. सो मी खूप एन्जॉय केला. आता हे बघा गॅस बंद करून मी पनीर टाकले. पनीर आधी गॅस चालू असताना टाकू नका, कडक होतं, तुम्ही नाही खाऊ शकणार, ते विचित्र लागतं थोडंसं. हे कसं सॉफ्ट राहतं, त्याच्यामुळे मी गॅस बंद करून पनीर टाकलं आहे. बस आता मी ह्या मुगाच्या डाळीचा डोसा बनवून त्याच्यात हे स्टफिंग भरून थोडासा चाट मसाला टाकून मी एन्जॉय करणार आहे. इथे मी मुगाच्या डाळीचा डोसा थोडासा वाफवून घेतला, कारण मला दुसऱ्या बाजूने बनवायचा नव्हता. सो मी त्याच्यावर झाकण ठेवून थोडासा होऊ दिला. बस आता झाकण काढून बघा मी ते आता हा सुटा करते म्हणजे तव्याहून, आणि त्याच्यात ते स्टफिंग टाकून मी चाट मसाला भुरभुरणार आहे. या चाट मसाला रेकॉर्ड नाही झाला आहे, तो प्लीज तुम्ही टाकायला विसरू नका. सो चला मी आता एन्जॉय करते माझं डिनर. सो तुम्ही बनवून बघा, मला कमेंट्स करा, माझ्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्लॉगमध्ये. Take care friends, bye.